मायबाप, बाप आपल्या आयुष्यात तीनदाच रडतो मायबाप. बाप आपल्या आयुष्यात तीनदाच रडतो दादा. पहिला म्हणजे आपल्या मुलीच्या लग्नामध्ये मायबाप. असा खूप मोठा लग्न मंडप असतो दादा, लग्न लागतं मायबाप आणि संगीतवाला संगीत म्हणतो दादा. मैया तेरे आंचल की मैं हूँ एक गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है, मैया तेरे आंचल की. मैया पे क्या बीत रही, बहना तू ये जाने ना, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है, मैया तेरे आंचल की. मायबाप, मुलीचं लग्न लागतं दादा आणि मुलगी निघते मायबाप. मुलींना आईच्या गळ्यात पडावं दादा आणि रडावं मायबाप आणि आईला सांगावं, आई बाबाची काळजी घे बर का, बाबासोबत भांडू नको, बाबाला जास्त टेन्शन देऊ नको. मायबाप, मुलगी माहेर सोडून चालली म्हणून रडत नाही दादा, मुलगी माहेर सोडून चालली म्हणून रडत नाही दादा. मी गेल्यानंतर माझ्या बापाची काळजी कोण करणार म्हणून मुलगी रडत असते दादा, म्हणून मुलगी रडत असते. मुलींना निघावं आणि छोट्या भावाने पळत यावं दादा आणि ताईच्या गळ्याला मिठी मारून रडावं. त्या ताईने सांगावं, दाद्या किती प्रेम केलं रे बाबांनी आपल्यावर, बाबांनी किती प्रेम केलं आपल्यावर. आपल्याला नवे कपडे असायचे पण बाबाच्या अंगावर फाटके कपडे असायचे. बाळा हात जोडून विनंती आहे, मरेपर्यंत बाबाला कधी दुखू नको, मरेपर्यंत बाबाला कधी दुखू नको. दादा, मुलींना आजीच्या गळ्यात पडावं दादा, आजोबाच्या गळ्यात पडावं मायबाप आणि शेवटी मुलीला बाप आठवावा दादा. बाप नेहमी शेवटीच आठवत असतो दादा, बाप नेहमी शेवटीच आठवत असतो दादा. आणि मुलींना निघावं आणि बाबाला आवाज द्यावा, बाबा येते मी. बाप लांब एका मंडपाच्या खांबाला मिठी मारून ढसा ढसा रडत होता. बाबाने पळत यावं आणि ताईच्या गळ्याला मिठी मारावी आणि ढसा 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 रडावं दादा.
ताई चाललेस? हो बाबा चालले. ताई ऐक ना, तुला लहानचं मोठं केलं ताई, तुला लहानचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडासारखं जपलं ताई तुला, तळ हाताच्या फोडासारखं जपलं ताई तुला. तुझ्या या गरीब बापाकडून काही चुकलं असेल ना ताई, तर तुझ्या या गरीब बापाला माफ कर, तुझ्या या गरीब बापाला माफ कर. दादा किती मोठं कार्य असतं हो दादा बापाचं, त्या बापाचं किती मोठं कार्य असतं दादा. बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी सांडोनिया, आपुली कुरवंडी सांडोनिया. बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी.